सध्याच्या घडीला अनेक नवनवीन मराठी सिनेमे आपल्या भेटीला येत आहेत. काही सिनेमांचं शूटिंग पूर्ण झालंय तर काही सिनेमांची घोषणा झाली आहे. अभिनेता bhushan pradhan गेल्या वर्षी जुनं फर्निचर आणि घरत गणपती या सिनेमांमधून आपल्या भेटीला आला. तर गाव बोलावतोय हा सिनेमा एकवीस मार्चला आपल्या भेटीला येतोय. अशातच भूषणने त्याच्या आणखी एका सिनेमाची घोषणा केली आहे. स्वप्न सुंदरी असं या आगामी सिनेमाचं नाव असून भूषणने सोशल मीडियावर ही बातमी दिली आहे. पण त्याने सिनेमातल्या या स्वप्नसुंदरीचा चेहरा मात्र दाखवला नव्हता. ही स्वप्नसुंदरी नेमकी कोण आहे असा प्रश्नही अनेकांना पडला. अखेर ही स्वप्नसुंदरी कोण आहे हे समोर आलंय. भूषणची ही स्वप्नसुंदरी आहे सायली पाटील. सायली ही झुंड, एक नंबर, घर बंदूक बिर्याणी आणि बॉईज टू या सिनेमांमधून आपल्या भेटीला आली होती. तर झुंड या सिनेमातल्या तिच्या भूमिकेचंही कौतुक झालं होतं. तर आता स्वप्नसुंदरी या सिनेमातून ती पहिल्यांदाच अभिनेता bhushan pradhanसोबत स्क्रीन शेअर करणार आहे. भूषणने क्लॅपसोबतचे फोटो शेअर करताच चाहत्यांनी गेस करायला सुरुवात केली होती. तर अनुषाला सोडून आता ही नवी स्वप्नसुंदरी कोण आहे असाही प्रश्न त्यांनी विचारला. तर काहींनी सायली हे नाव अगदी बरोबर गेस केलं होतं. सायली bhushan ही नवी जोडी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. कशी असेल त्यांची केमिस्ट्री हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्ही या सिनेमासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.